नमस्कार, माझं नाव विवेक नारायण ठाकूर. मी विरार, मुंबई येथे राहतो. निरामयबद्दल मला चार शब्द सांगायचे आहेत. जानेवारी दोन हजार सतरापासून माझं डोकं अचानक दुखायला लागलं. डोक्यामध्ये प्रचंड प्रमाणात वेदना आणि मुंग्या यायला सुरुवात झाली. या प्रकारामुळे मनामध्ये शंका कुशंका निर्माण झाल्या. मी विरारमधल्या फिजिशियनकडे गेलो. कोणी सांगायचं माझ्या डोक्याची नस दबली गेली असेल म्हणून वेदना होतात किंवा काय. ॲलोपॅथीचा उपचार केला, फरक पडत नव्हता. त्याच्यानंतर मी होमिओपॅथीकडे वळलो. होमिओपॅथीचे उपचार केले, त्यांनी सांगितलेले व्यायाम केले, परंतु माझ्या मला काही फरक पडत नव्हता. असे दोन तीन महिने गेले. मन <clears throat> मन माझं नकारात्मक झालं. मनामध्ये शंका कुशंका आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि औषधांना काही फरक पडत नव्हता असं. आणि हे सर्व करता करता रविवारी मी निरामयचा जे प्रोग्राम होत होते, कार्यक्रम होत होते, ते मी बघत होतो. योगेश चांदोरकर सरांचं बोलणं मनाला पटत होतं, भिडत होतं. अशा गोष्टी होता होता नंतर मी सी टी स्कॅन आमचं कं माझ्या कंपनीच्या त तर्फे मी सी टी स्कॅन केलं, ब्लड चेक केलं, युरिन रिपोर्ट सर्व चेक केले आणि त्याच्यामध्ये असं आढळून आलं की माझ्या मेंदूला योग्य प्रमाणात रक्तपुरवठा होत नाही, बी पीचा त्रास वाढलेला आहे, युरिक ॲसिड वाढलेला आहे आणि कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे. डॉक्टरांनी मला सांगितलं की याच्यावर उपचार वगैरे काही नाही आहेत, पण तू Yoga केला, योगाच्या माध्यमातून किंवा रोजचं रनिंग केलं त्याने हे थोडंफार कमी होऊ शकतं. मग मी विचार केला की मी निरामयचा जे कार्यक्रम टी व्हीवर बघत होतो त्याचा आपण उपयोग केला तर. मी माझ्या मिसेसशी बोललो आणि एक दिवस असं करता करता पाच सहा महिने झाले आणि त्याच्यानंतर मी निरामयमध्ये माझ्या वाढदिवसाच्या दिवशी सोळा जुलै दोन हजार सतरा रोजी निरामयमध्ये गेलो. नंतर मी योगेश सरांशी भेटलो. योगेश सरांनी मला व्यवस्थित चेकअप केलं आणि त्याच्यानंतर माझी सतत Treatment योगेश चांदोरकर सरांशी होती आणि त्यांनी मला निरामयबद्दल व्यवस्थित सांगितलं आणि Treatment ला त्यांनी सुरुवात केली. दिवसाला दहा मिनिटाची Treatment असं दिवसातून मी तीन वेळा Treatment घेत होतो. या सर्वांचा असा परिणाम झाला की एका महिन्यामध्येच मला त्याच्यातला फरक जाणवू लागला. माझ्या आजाराच्या सुरुवातीला माझा बी पीचा रेट होता वन सिक्स्टी नाईंटी असा होता, परंतु मी जसजशी निरामयची Treatment केली त्या त्या त्यावेळेपासून माझा बी पीचा रेट हा वन ट्वेंटी एटी असा झाला. त्याचप्रमाणे युरिक ॲसिड माझा हे सेवन पॉईंटच्या वरती गेलेलं होतं, ते युरिक ॲसिडचा रेटसुद्धा फोरवर आला. त्याचप्रमाणे वाढलेलं जे कोलेस्ट्रॉल होतं, फार अतिप्रमाणात वाढलेलं कोलेस्ट्रॉलचा रेट होता, तोही सुद्धा नॉर्मल रेंजला आला. याच्यामुळे मी निरामयच्या Treatment मुळे मला उत्कृष्ट परिणाम झाला. ह्या सर्व Treatment चालू असताना कधीकधी मला आजारी व्हायचा, कधीकधी माझे डोळे दुखायचे, कधी डोळ्याला मार लागायचा, किंवा इवन दाताच्या प्रचंड वेदनासुद्धा होत्या, मला दाताचा त्रास होता या, तर मी कधी घाबरून जायचो नाही. माझा हंड्रेड पर्सेंट विश्वास हा निरामयवरच होता. झालं ना ठीक आहे, मी निरामयवाल्यांना फोन करतो, माझ्या Treatment च्या बरोबर त्यांना मी सांगतो की मला असा असा त्रास आहे. ज्या ज्या वेळेला मी फोन केला, दोन तीन Treatment केल्या, माझे जे सामान्य आजार असायचे मोठ्या आजाराच्या बरोबर तेही नॉर्मलप्रमाणे योग्य प्रमाणात सॉल्व्ह झाले. जे माझं अस्थिर मन होतं, जे नकारात्मक मन होतं ते सकारात्मक झालं. मनामध्ये पॉझिटिव्ह Energy निर्माण झाली आणि त्याच्यामुळे <clears throat> मला माझ्या शरीरामध्ये फरक पडायला सुरुवात केली. त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी मी माझ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन रिपोर्ट जरा चेक केले. त्या रिपोर्टमध्ये मला माझा बी पी पण थोडा नॉर्मल आला, कोलेस्ट्रॉल नॉ नॉर्मलमध्ये यायला लागलं, युरिक ॲसिड नॉर्मलमध्ये यायला लागलं आणि डोक्यातल्या वेदना हळूहळू कमी व्हायला लागल्या. पण मी माझं Treatment चं सातत्य सोडलं नाही आणि मला निरामयबद्दल मला जेवढं वाचता येईल तेवढं मी वाचायचा प्रयत्न केला. प्राचीन पुस्तकं वाचली, नॅ नॅचरोपॅथीची पुस्तकं वाचली आणि त्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की एक महान शास्त्र आहे, ज्या शास्त्राचा <clears throat> पुनर्जीवन योगेश सरांनी केलं आणि ह्या Treatment मुळे आपण पूर्णपणे बरा होऊ शकतो असा पूर्णपणे आत्मविश्वास वाढला. आणि मी Niraamay कधीच सोडलं नाही आणि सतत दहा महिने योगेश सर सांगतील त्याप्रमाणे Treatment घेत राहिलो. आणि याचा पूर्ण परिपाक असा झाला की या पूर्ण दहा महिन्यामध्ये मी पूर्णपणे बरा झालो. ज्या माझ्या डोक्याला मेंदूला वेदना येत होत्या आणि ज्या मुंग्या येत होत्या त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. यांचा सर्व एकत्रित परिणाम झाल्यामुळे मी निरामयचा पूर्णपणे आभारी आहे. या प्राचीन शास्त्राचा आणि योगेश सरांचा मी पूर्णपणे आभारी आहे. धन्यवाद. Niraamay.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.